पंढरीचा महिमा देता आणिक उपमा, पंढरीचा महिमा देता आणिक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे देव उभा उभी भेटे. आहे ती सकळ तीर्थे काळे देती फळ, तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ, तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. असा पंढरीचा महिमा वर्णन करणाऱ्या श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आषाढी वारीसाठी बुधवारी दुपारी अडीच वाजता देहूमधील देऊळवाड्यातून पंढरपूरकडे प्रस्थान केलं आहे. प्रस्थान सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित होते, अशी माहिती पालखी सोहळा प्रमुख दिलीप महाराज यांनी दिली. ते म्हणाले, यंदाचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. श्री संत तुकाराम महाराज संस्थानच्या वतीने पूर्ण तयारी झाली आहे. चांदीच्या रथाला उजाळा देण्यात आला आहे. त्याला आठ कॅमेरे लावण्यात आले आहेत. मंदिरात बेचाळीस व मंदिराच्या बाहेरील भागात आठ कॅमेरे लावण्यात आले. मंदिराच्या कळसाला फुलांची सजावट करण्यात आली आहे. भजनी मंडपात सकाळी प्रस्थानापूर्वी देहूकर महाराजांचे काल्याचे कीर्तन झाले. दुपारी अडीचला महाराजांच्या पादुकांचे पूजन होऊन पालखीचे प्रस्थान ठेवले. यंदा संस्थानचे तीन बैलजोड्या खरेदी केल्या आहेत. पालखीपुढे चालणारा मानाचा पेठ बाबुळगावकरांचा अश्व मंगळवारी चिखली येथे मुक्कामी. बुधवारी प्रस्थानस्थळी अकलूजच्या मोहिते पाटील यांचा अश्व बुधवारी सकाळी देहू येथे दाखल झाला. श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मार्ग कसा असणार आहे ते आपण पाहूयात. अठरा जून रोजी देहूतून प्रस्थान झाले. आज एकोणीस जून रोजी आकुर्डी येथे मुक्काम आहे. वीस जून रोजी नानापेठ पुणे, एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी निवडुंगा विठ्ठल मंदिर पुणे, बावीस जून लोणी काळभोर, तेवीस जून यवत, चोवीस जून वरवंड, पंचवीस जून उंडवडी गवळ्याची, सव्वीस जून बारामती, सत्तावीस जून सणसर, अठ्ठावीस जून निमगाव केतकी, एकोणतीस जून इंदापूर, तीस जून सराटी, एक जुलै अकलूज, दोन जुलै बोरगाव श्रीपूर येथे, तीन जुलैला पिराची कुरवली येथे, चार जुलैला वाखरी येथे आणि पाच जुलै रोजी पंढरपूर येथे. पालखी सोहळ्यात तीन उभे रिंगण आणि तीन गोल रिंगण रिंगण रंगणार आहेत. बेलवाडी येथे पहिले गोल रिंगण, काटेवाडी येथे मेंढ्यांचे रिंगण होईल. तसेच इंदापूर येथे दुसरे गोल रिंगण होईल. सराटी येथे पादुकांना निरास्नान, अकलूज येथे तिसरे गोल रिंगण, माळीनगर येथे पहिले उभे रिंगण, तसेच तोंडले बोंडले येथे दहावा बाजीराव विहीर येथे दुसरे उभे रिंगण, वाखरी येथे पादुका आरती आणि तिसरे उभे रिंगण. यंदा तिथीचा क्षय झाल्याने अंथुर्णे येथील पालखीचा मुक्काम. पालखी रथाच्या पुढे सत्तावीस व मागे तीनशे सत्तर दिंड्या सहभागी आहेत.